नमस्कार, तुमचे स्वागत आहे ksgclassyfood आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत महाराष्ट्रातील चविष्ट असे गावरान स्टाईल काळया वाटणातले चिकन. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला हिरवे वाटण करायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर, एक इंच आले, पाच सहा लसूण पाकळ्या, एक ते दोन हिरवी मिरची, थोडे पाणी ॲड करून वाटून घेऊया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्धा kilo chicken, one four teaspoon हळद, मीठ, आपण वाटलेले हिरवे वाटण सर्व एकत्र करून काही वेळ मॅरिनेट करण्यास ठेवूया. तोपर्यंत आपण ओल्या वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी दोन कांदे घेऊन त्याला चीर पाडून अशा जाळीवर ठेवूया. सोबत पाव वाटी सुके खोबरे व एक हिरवी मिरची ॲड करून त्याचा कलर काळा होईपर्यंत भाजून घेऊया. हे सर्व भाजून ते थंड झाले की त्याचे बारीक तुकडे करून घेऊ.
ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. सोबत कोथिंबीर, एक इंच आले, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक टीस्पून गरम मसाला व थोडे पाणी ॲड करून वाटून घेऊ. हे बघा, आपले तयार झाले हे ओले वाटण. त्याला आपण काळा मसालाही बोलू शकतो. आता आपण चिकन शिजण्यास ठेवूया. त्यासाठी एक टेबलस्पून तेल, एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा लाईट गोल्डन कलरवर परतून घेऊ. त्यात आपण मॅरिनेट केलेले चिकन ॲड करू. हे चिकन मिक्स करून घेऊया. चिकन वाफेवर शिजवण्यासाठी झाकणावर पाणी ओतून चिकन शिजू द्यावे. मध्ये मध्ये झाकण उघडून चेक करत राहावे आणि चिकन ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेऊया. एका भांड्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल, एक टीस्पून लाल तिखट पावडर, हे सर्व चांगलं परतून घेऊया. आपण वाटलेले ओले वाटण तेलामध्ये परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालून मसाला चांगला डार्क कलर येईपर्यंत परतून घेऊ. मसाला असा ड्राय झाला की त्यात शिजवलेले चिकन ॲड करू. चिकन शिजेपर्यंत ठेवूया.
वरून लिंबाचा रस, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व एकत्र करूया. अशा प्रकारे आपले चविष्ट झणझणीत असे काळे चिकन तयार झाले आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की ट्राय करून बघा व नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या के एस जी क्लासी फूड या आपल्या यूट्यूब चॅनलला like, share, comment and subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.